मित्रांनो, हा आहे शेवगाव नगर महामार्ग. सध्या ह्या महामार्गाचे काम चालू आहे मित्रांनो. एकदम जबरदस्त असा एकदम रोड होतो मित्रांनो. काम चालूच आहे अजून. तुम्ही बघू शकता बघा मित्रांनो, एकदम गेअर वगैरे निघत नाही, काय नाही काय नाही, स्लो मध्ये काम चालू आहे मित्रांनो. शेजारी रोड वगैरे पण चालू आहे. मस्त काम चाललंय एकदम, चालू आहे. शेवगाव पाथर्डी, शेवगाव गाव अहिल्यानगर. बघू शकता मित्रांनो, काम चालू आहे जोरात एकदम. रोडच हार्डवर चालू आहे. तुम्हाला एवढं सांगायचं मित्रांनो, रोडवर चालत असताना खूप साऱ्या काळजी ठेवायला पाहिजे. कारण पळताना खूप सारे ऍक्सिडेंट वगैरे पण सध्या मार्गावर होत आहे. काम एकदम चांगल्या दर्जाचे चालू आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, काम चालू आहे. बघू शकता तुम्ही. आपला स्पीड आहे मित्रांनो एवढा, जास्त काय आपण गाडी पळवत नाही. आपल्याला कुठलंही काम अर्जंट नाही. तर जवळजवळ शेवगावपर्यंत काम झालेलं आहे याचं, खूप सारं बाकी आहे. पहिला हा रोड एकदम खराब होता, एकदम रोड होता मित्रांनो. आणि मेन हायवे आहे. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने रोड वगैरे बनवलेला आहे. आणि मित्रांनो, मला एक तुम्हाला सांगायचं आहे, असे जे तुमच्या समोर जर असं ट्रकी वगैरे असतील, ट्रॅक्टर वगैरे असेल ऊसाचे भरलेले, त्यांच्यापासून जरा व्यवस्थित गाडी चालवा, त्यांना ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. आपण पाहिल्यास खूप सारे असे व्हिडिओ मित्रांनो, ट्रॅक्टर वगैरे अंगावर पडले, या गोष्टी असतात मित्रांनो खूप साऱ्या. तुम्ही मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये किती लोड भरलेला आहे. आणि अशा वाहनापासून शक्यतो गाडी व्यवस्थित चालवा मित्रांनो, यांना ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू जाऊ नका. बघा मित्रांनो, चला व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.